वेळाअभावी मी फक्त सांगेल की ख्रिस्ती समाजासाठी काकांनी नेहमी भरभरून आम्हाला सहाय्य केलं. प्रत्येक समस्या आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलो, मग ते कुठल्या असो, त्या त्यांनी आम्हाला सोडवल्या. आणि एक प्रसंग आमच्या समाजासाठी दफनभूमीचा मोठा प्रश्न होता आणि काकांना आम्ही तो प्रश्न सांगितला आणि स्वर्गवासी काकांनी आम्हाला त्याच वेळेस सांगितलं की जेव्हा संग्राम भैया हे नगर शहराचे महापौर होतील, त्या पहिल्याच बोर्डमध्ये मी तुम्हाला कब्रस्तान आणि त्यांनी त्या शब्द दिल्याप्रमाणे त्यांनी ते केलं. अशा म्हणजे शब्दाला जागणारे काका आज आमच्यामध्ये नाही आणि आम्हाला दुःख होत आहे आणि दुःख आम्ही सांत्वन त्यांचं करू शकत नाही, परंतु देवाचं वचन सांगतं, जे शोक करतात ते धन्य, कारण त्यास सांत्वन प्राप्त होईल. देव या कुटुंबाचं सहाय्य करो, सांत्वन करो.
काका जरी शरीराने दिसत नसले तरी त्यांचा आत्मा, मुलगा हा बापाचा आत्मा असतो. आदरणीय पूज्य संग्राम भैयाच्या रूपाने आणि सचिन भाऊच्या रूपाने ते आजही आपल्यात आहेत. त्यांना सर्वांनी आधार देणं हीच काकांना खरी श्रद्धांजली ठरते.
अनित्यानि शरीराणि विभुवने शाश्वतः नित्यसन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रहा. सृष्टीच्या नियमाप्रमाणे आज आपल्या सर्वातून आपल्या नगरचा केंद्रबिंदू असा नेता हरपलेला आहे. काका हे वारकरी संप्रदायाच्या कुटुंबातून परंपरेतून आले होते आणि दैवयोगाने एक पुण्याईने त्यांचा मळा आणि त्यांचं गाव पंढरपूरच्या रस्त्यावर असल्यामुळे प्रत्येक दिंडीला सहकार्य करणारं कुटुंब म्हणजे काकाचं कुटुंब आहे.
देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. या समर्थ रामदास स्वामींच्या श्लोकामध्ये मला वाटतं स्वर्गीय काकांचं संपूर्ण चरित्र आपल्याला आणता येईल. निश्चितच सर्वांना दुःख आहे, परंतु शोक करण्यास पात्र असं त्यांचं जीवन नाही. शास्त्र असं सांगतं की जी व्यक्ती जन्माला येऊन करण्यास योग्य असा पराक्रम, पुरुषार्थ, कर्तृत्व ही करते, त्याच्या गेल्यानंतर शोक करू नये. दुःख सर्वांना असतं, परंतु शोक करू नये.
तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. वारकरी संप्रदायाच्या बाबतीत आमच्या पूज्य संत मंडळींनी सांगितलं, अरुण काकांच्या घराला वडिलांपासूनचा, आजोबांपासूनचा वारकरी संप्रदायाचा वारसा. काकांनी, वडिलांनी आणि गावच्या ज्येष्ठांनी सुरू केलेली बनपिंपरीची दिंडी अव्याहत चालावी यासाठी परिश्रम घेतले. शास्त्रीजींनी सांगितल्याप्रमाणे पंढरीच्या रस्त्यावर गाव असल्यामुळे ज्या ज्या वारकऱ्यांना अडचण येईल, बनपिंपरीतून एकही वारकरी कधी उपवाशी जाणार नाही याची काळजी काकांनी, बनपिंपरीकरांनी घेतलेली आपल्याला माहिती आहे. त्या पलीकडे या शहरात बाहेरून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा काही जेवणाचा प्रश्न होता. मी त्यांच्याविषयी जे समजून घेतलं, काकांनी त्या विद्यार्थ्यांच्यासुद्धा अन्नदानाची सोय या ठिकाणी केलेली होती. आणि म्हणून अशा रीतीनं एक सेवामय जीवन ते जगलेले असल्यामुळे निश्चितपणे परमेश्वर चरणी त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभेल, सद्गती लाभेल. त्यांचे कुटुंबीय आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ, काकांना साथ देणाऱ्या आदरणीय श्रीमती जगतापताई या सगळ्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती लाभो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. अनित्यानि शरीराणि वैभवं नास्ति विभवं नित्यसन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह. धर्मशास्त्राप्रमाणे प्रत्येक व्यक्ती ही जन्माला येत असते, प्रत्येक व्यक्ती ही जात असते, परंतु कोण केव्हा जाणार हे कोणालाही ते कळत नाही. परंतु न कळत जेव्हा आदरणीय काका दोनदा तीनदा घरी भेटण्याकरता आले तेव्हा त्यांच्याशी चर्चा करताना त्यांच्या शब्दांची लगत आणि त्या शब्दामुळे बोलण्याच्या पद्धतीमुळे लक्षात येत होतं की ह्यांच्यावरती कोणत्या तरी प्रकारचा आध्यात्मिक परिणाम झालेला आहे. ते मला नेहमी नित्य सांगत असे. आता जी चर्चा झाली ती मी सांगणार नाही, परंतु ज्या कुळामध्ये ते जन्माला आलेत, वारकरी संप्रदायामध्ये त्यांचा जन्म झाला, वारकरी परंपरा चालवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याचप्रमाणे पुण्याची शिदोरी नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रहा. आपला मृत्यू केव्हा होणार हे कोणालाही माहीत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या कामामध्ये धर्माचं संग्रहण, छोट्या छोट्या कामामध्ये पुण्याची शिदोरी माणसानं गोळा करीत राहावं, हे त्यांना कसं कळत असेल हे मला माहीत नाही. गोसेवेचा प्रकल्प गेल्या 13 वर्षापासून ते सातत्यानं चालवतात. गोसेवा ही जीवनामधली अत्यंत महत्त्वाची सेवा आहे, पुण्याची शिदोरी आहे. मृत्यूच्या वेळेस संपत्ती कामाला येत नाही, मृत्यूच्या वेळेस प्रतिष्ठा कामी पडत नाही, मृत्यूच्या वेळेस फक्त पुण्याची शिदोरी माणसाच्या सोबत येत असते. काकांच्या जीवनामध्ये हे मी बघितलं आणि त्याप्रमाणे या मृत्यूच्या ह्या पुण्याच्या बळावरती, या पुण्याच्या शिदोरीच्या बळावरती त्यांच्या जीवनाचं यश हे निश्चित ठरलं.
कृष्ण हरी. जैसे स्वप्न माझे देखिजे ते स्वप्नाचे साच अपजे, तव सेवनिया पाहिजे काही नाही. संपूर्ण जीवनपट काकांचा आपल्या श्रवणात आलेला आहे.
काकांच्या बाबतीत तीनच सांगल. काकांच्या डोक्यावर बर्फाचा खडा होता, काकांच्या जिभेवर साखर होती आणि गोरगरिबांच्या अडल्या नडलेल्या कामाकरता काकांच्या पायात चाळ होती. कुठलाही प्रसंग असला त्यातून बाहेर कसं पडायचं आणि योग्य रीतीनं कसं पडायचं हे काकांकडून शिकण्यासारखं होतं. सर्व असणाऱ्या उपस्थितांच्या वतीनं, अखिल भारतीय वारकरी महामंडळ पंढरपूरच्या वतीनं, जगद्गुरू तुकोबारायांचे लेखक संत संताजी महाराज यांच्या कुळाच्या असलेल्या सर्व अखिल भारतीय तिळवण तेली समाजाच्या वतीनं आणि माझी नवीन सुरू केलेली परंपरा अनेक कृपा आशीर्वादानं ती चालू असलेली मालक कोतकर चालक क्षीरसागर भैरवनाथ पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र केडगाव देवी ते श्री क्षेत्र पंढरपूर आदी करून सर्वांच्या वतीनं काकांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. फक्त आता एक काम, संग्राम भैया आणि सचिन भाऊ, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा ही जपावी. दर पंचमीला आपल्या लकी हॉटेलला भजन राहायचं, सुंदर श्रवण व्हायचं, संगीत भजन राहायचं. ते एक विनंती करल, शक्य झालं तर बघा पुन्हा तो लाभ आम्हा सर्व वारकऱ्यांना द्यावा अशी विनंती करतो आणि आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली काकांना वाहतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.